pimpalner-सटाणा राष्ट्रीय महामार्गाची दयनीय अवस्था, धुळीमुळे अनेक व्याधींना निमंत्रण. pimpalner-सटाणा महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. महामार्गावर निर्माण झालेली धुळीची समस्या व पडलेले प्रचंड खड्डे यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत असून प्रवास करणे म्हणजे अक्षरशः जीव मुठीत धरून करावा लागणारा अनुभव ठरत आहे. pimpalner-सटाणा रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. रस्त्यावर सर्वत्र उडणाऱ्या धुळीमुळे वाहन चालकांना डोळ्यात जळजळ, श्वसनाचे विकार तसेच लहान बालकांना धुळीमुळे अनेक समस्या जाणवत आहेत. त्यामुळे या प्रकाराकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. तर खड्ड्यांमुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून आर्थिक तोटाही वाहन चालकांना सहन करावा लागत आहे. अनेक दुचाकीस्वार अपघाताच्या भीतीने थरथरत प्रवास करीत असल्याचे चित्र सध्या pimpalner-सटाणा रस्त्यावर दिसून येत आहे. रस्त्यावर प्रचंड मोठमोठे खड्डे पडल्याने हा महामार्ग आहे की धुळीचे साम्राज्य असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. काही भागांमध्ये खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे परिस्थिती आणखीनच गंभीर बनत चालली आहे. सदर रस्त्याच्या कामासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मात्र असे असताना देखील अत्यंत निकृष्ट पद्धतीने या रस्त्याचे काम झाल्याने अवघ्या काही दिवसातच रस्ता पूर्णपणे खराब झाला. त्यामुळे आता प्रशासन या रस्त्याच्या कामाला सुरुवात तरी कधी करणार असा प्रश्न देखील निर्माण होत आहे. महामार्गावर प्रवास करणे म्हणजे शिक्षा भोगल्यासारखे झाले आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाहन चालकांकडून केली जात आहे. धुळीमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांबाबत pimpalner येथील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गिरीश जैन यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
सध्या pimpalner परिसरामध्ये आणि आजूबाजूला लहान बाळांमध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण खूप जास्त वाढण्यात आलेलं आहे. याला मूळ कारण म्हणजे बदलतं वातावरण. खूप वेळ जो आहे तो पाऊस जो चालला त्याच्यामुळे सूर्यदर्शन नाही आहे, जंतूंमध्ये वातावरणामध्ये जंतूंची संख्या खूप जास्त वाढते, मोस्ट प्रॉब्ली व्हायरस यांची संख्या जास्त वाढते आणि त्याच्यामुळे बाळांमध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढते. 2-2, 3-3 महिन्याची जी बाळं असतात यांनाही श्वास घ्यायला त्रास होतोय. सोबतच जो पिंपळनेरचा रस्ता आहे ह्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे आगीमध्ये तेल टाकलं जातंय. जो सर्दी खोकला वातावरणाच्या बदलामुळे वाढत आहे, नंतर रस्त्यावरची धूळ त्याच्यामध्ये ते प्रमाण वाढण्याचा प्रयत्न करतायत. ही धूळ वाढल्यामुळे खूप वेळा जेव्हा नागरिक रस्त्यावरनं ये जा करतात, लहान बाळं ये जा करतात, त्यावेळेस ही धूळ त्यांच्या नाकातोंडात जाऊन जी बाळं ऑलरेडी सर्दी खोकल्याने बाधित आहे त्यांच्या आजारामध्ये प्रमाण वाढतं आहे. ही जी धूळ आहे, ही धूळ जी आहे ती साधी मातीची धूळ नाही आहे. याच्यामध्ये जो दगड यूज केला गेला आहे खड्डे बुजण्याकरता, त्या दगडांची आता माती व्हायला लागली, म्हणजे चुरा व्हायला लागला आहे. आणि ती जी धूळ, माती मिश्रित जी धूळ आहे, ही धूळ जेव्हा फुफ्फुसांमध्ये जाते तेव्हा ती खूप निघण्याकरता त्रास होतो, कारण की ती घट्ट फुफ्फुसामध्ये चिटकते. आणि याच्यामुळे खूप वेळा बाळांना दम्याचा आजार लागणं, मोठ्या माणसांना, वृद्ध लोकांना ज्यांना ऑलरेडी दमा असेल, श्वासनलिकेचा आजार असेल, त्यांना तो आजार वाढणं, अशा गोष्टी घडत आहेत.
माझं नाव पिंटू ड्रायव्हर, नाशिक. हा रस्ता 3 वर्षापासून असाच आहे. इतकं अंगाचं, गाडीचं नुकसान, अंगाचं नुकसान, टायमिंगचं नुकसान, काहीच असं व्यवस्था काहीच नाही रस्त्याची. 4 वर्षापासून असाच रस्ता आहे. खड्डे म्हणजे खड्डे. नंदुरबारहून नाशिक जावं लागतं. जिकडं 8 तास लागतील, आता आम्हाला 15 तास लागायच्या. हो, 4 वर्षापासून असाच रस्ता आहे. हो, आता इथे मग झाला, पण इकडं डायरेक्ट नवीन, पण एवढं खराब आहे का गाडीचं नुकसान, आमचं नुकसान, सगळंच नुकसान आहे. हो, असं 4-5 वर्षापासून असंच आहे. शासनाने आणि प्रशासनाने याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यावा. या रस्त्याची दुर्दशा अशी, चांगला रस्ता व्हावा. 3 वर्षापासून असंच आहे.